या व्हिडिओमध्ये आपण ऐकत आहोत चुल्लवग्गमधील आमगंध सुत्त. आमगंध नावाचा एक ब्राह्मण हिमालयात आपल्या शिष्यांसह राहत असे. तो आणि त्यांचे शिष्य मासे खात नसत. दरवर्षी आपला आश्रम सोडून ते क्षार आणि आम्ल पदार्थांच्या शोधार्थ खाली उतरत असत. ज्या गावात ते उतरत त्या गावचे लोक चार महिन्यापर्यंत मोठ्या सन्मानाने त्यांचे आदरातिथ्य करीत असत. एकदा तथागत सम्यक संबुद्धांनी त्या गावाला भेट दिली होती. तथागतांचे प्रवचन ऐकून ते गावकरी त्यांचे श्रावक बनले होते. त्या वर्षी आमगंध आणि त्यांचे शिष्य पण त्या गावी आले होते. त्यावेळी त्या गावातील लोकांनी त्यांचे तेवढे आदरातिथ्य केले नव्हते. भगवान तथागत सम्यक संबुद्ध मासोळ्यांचा निषेध करीत नाहीत हे ऐकून आमगंध दुःखी झाला. त्या गोष्टीचे खरे खोटे करून घेण्यासाठी तो तथागतांना भेटण्यासाठी श्रावस्तीच्या जेतवनारामामध्ये गेला आणि तथागतांना भेटून म्हणाला, श्रमण बुद्ध, तुम्ही तर लोक जे देतात चांगले मसाला लावलेले स्वच्छ आणि उत्कृष्ट सामिष जेवण जेवता, हे ह्या प्रकारचा मांसयुक्त भात खाता, तो आमगंध खातो. तुम्ही पक्ष्याच्या मांसाबरोबर शिजविलेला भात पण खाता आणि म्हणता की मला आमगंधाचा दोष लागत नाही. तेव्हा मी तुम्हाला विचारतो अथवा या गोष्टीचा अर्थ विचारतो की तुमचे आमगंध कशा प्रकारचे आहे? तेव्हा तथागत सम्यक संबुद्ध म्हणतात, जीवहिंसा करणे, मारणे, कापणे, वंचना करणे, व्यभिचार करणे माझ्या दृष्टीने आमगंध आहेत, मांस खाणे नव्हे. मिथ्यादृष्टी, लोभी, नीतिभ्रष्ट, लुच्चेगिरी, ढोंगीपणा, विश्वासघात, निर्दय होणे, अहंकारी होणे हे सर्व आमगंध आहेत, मांस खाणे नव्हे. जे लोभाने अथवा शत्रुत्वाने सजीव प्राण्यांची शिकार करतात हे आमगंध आहेत, मांस खाणे नव्हे. ज्याने आपली इंद्रिय जिंकली आहेत, जो त्यांचा संयम करतो, जो धम्मनिरत आहे, सरळपणा, मार्दव यात ज्याला आनंद वाटतो, ज्या ठिकाणी विषय. तथागत सम्यक संबुद्ध म्हणतात, ज्या मनुष्याने दुःख निरोध केला आहे तो सुज्ञ माणूस जे पाहतो किंवा ऐकतो त्यापैकी कशाच्याही आहारी जात नाही. आमगंध दुष्कृत्यामुळे जडतो, मांस सेवनाने नव्हे.